जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी बऱ्याच दिवसांनी नवीन रेसिपी सोबत आली आहे. जरा तब्येत बरी नसल्यामुळे ना 10 दिवस झाले काहीच रेसिपी केली नाहीये आणि दिवाळीसाठी घरी पण होती, तर म्हटलं चला आता बऱ्याच दिवसांनी काहीतरी चमचमीत अशी रेसिपी बनवूया. म्हणूनच आज मी बनवतीये छान अशी झणझणीत चमचमीत अशी फरसबीची भाजी, जी की जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, जी की सगळ्यांना आवडेल, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, सगळ्यात आधी छान अशी कढई तापवून घ्यायची. त्याच्यामध्ये मी इथे एक पळीभर तेल ॲड केलं आहे. आता ते तेल ना छान तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला जिरी मोहरी ॲड करायची आणि जिरी मोहरी छान तडतडू द्यायची आहे. हे बघा, जिरी मोहरी छान तडतडली नाही की त्याच्यामध्ये ना आपल्याला थोडंसं हिंग ॲड करायचं आहे. हिंग हे बघा छान तेलात हे झालं की 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून घेतलेल्या ॲड केलेत मी. आणि त्याच्यातच आता आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. कांद्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे बघा, आपल्या कांद्याचा कलर छान चेंज झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी इथे एक बारीक चिरलेला बटाटा ॲड करणार आहे. बटाटा थोड्या वेळ तेलात परतून घेतला की त्याच्यामध्ये इथे बारीक चिरलेली फरसबी मी ॲड करतेय. आधी स्वच्छ धुवून त्याच्या शिरा काढून मी बारीक चिरून घेतलंय, ते आपल्याला ॲड करायचं इथे. व्यवस्थित मिक्स करायचंय. आता आपण ह्याच्यामध्ये ना बाकीचे मसाले ॲड करून घेऊया. अर्धा चमचा हळद ॲड करते मी, गरम मसाला 1 चमचा आणि आमचा घरगुती मसाला आहे ना तो जरा मी 1 चमचा टाकते. छान अशी झणझणीत व्हायला पाहिजे ना, कारण फरसबी थोडीशी गोडसर असते. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे जर घरात लहान मुलं असतील खाणारी तर तिखट कमी टाकलं तरी देखील चालेल, पण बटाटा टाकायला विसरू नका. बटाट्यामुळे ना भाजीला असं छान बाइंडिंग येतं आणि टेस्ट पण खूप छान लागते. तर हे बघा, आता हे मिक्स करून घेतलंय आपण. ह्याच्यावर झाकण ठेवून ना एक वाफ काढून घेऊया.
तर हे बघा, भाजी छान अशी तेलात ना चरचर भाजलेली आहे. तर त्याच्यामध्ये आता मी इथे एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करणार आहे. ही माझी मम्मी मला नेहमी सांगायची की तेलात फरसबीची भाजी करताना टोमॅटो ॲड करायचा नाही, भाजीला असा वेगळाच आंबूसपणा येतो. सो जरासं भाजी टाकली ना की त्याच्यानंतर टोमॅटो टाकायचा आहे आपल्याला. सो मी तसंच केलं आहे, माझ्या मम्मीची पद्धत आहे ही. तर आता हे बघा, टोमॅटो ॲड केला आहे आता आपण. आता भाजी मस्तपैकी शिजवून घेऊया. ह्याच्यामध्ये अजून एक साहित्य ॲड करणार आहे, पण ते भाजीच्या एंडला टाकायचं आहे आपल्याला. सो भाजी शिजवून घेऊया आणि पाणी अजिबात टाकलेलं नाहीये मी. आणि भाजी ना मंडळी मध्ये मध्ये मिक्स करत राहायची. हे बघा, हा क्या बात आहे, कलर इतका अप्रतिम आला आहे. हे बघा, सगळी भाजी मसाले मिळून आले आणि बाजूने तेल देखील सुटलंय. तर अजून शिजायला वेळ आहे आपली भाजी, तर झाकण ठेवून अजून शिजवून घेऊया. तर म्हणजे हे बघा, आपली भाजी छान अशी शिजत आलेली आहे. पाण्याचा वापर अजिबात केलेला नाहीये मी इथे, वाफेवरच शिजवून घेतली आहे. तर त्याच्यामध्ये आता मी ना 1 ते 2 चमचे शेंगदाण्याचं बारीक केलेलं कूट ॲड करणार आहे. ह्याच्यामुळे भाजीची चव आहे ना ती इतकी छान लागते ना. तुम्हाला नसेल आवडत, नाही टाकलं तरी चालेल, पण आवडत असेल शेंगदाण्याचं कूट तर टाका, खूप भाजी छान लागते. आता हे कूट टाकल्यानंतर पण आपल्याला भाजी ना अजून थोडी 3-4 मिनिटं वाफेवर शिजवून घ्यायची. हे बघा, बटाटा वगैरे तर शिजलेला आहे आपला, पण आता ना भाजी अजून 3-4 मिनिटं शिजवून घेऊया आपण. तर म्हणजे छान अशी आपली चमचमीत फरसबीची भाजी रेडी आहे. हे बघा, बघू शकता कसली भन्नाट दिसते राव. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता, इव्हन भातासोबत पण छान लागते. आणि बघा ना कसली भारी दिसते राव, एकदम अशी बघून खावीशी वाटतेय. छान अशी सुटसुटीत, पाणी न टाकता वाफेवर शिजवलेली भाजी आहे. हे बघा, वाह क्या बात आहे राव. तर मंडळी मस्त अशी अगदी कमी वेळेत झटपट होणारी आपली चमचमीत अशी फरसबीची भाजी रेडी आहे. तर ह्या पद्धतीने घरी नक्की ट्राय करून बघा. माझ्या मम्माची रेसिपी आहे, खूप वर्षानुवर्षांपासून ती अशीच बनवते आणि खूप जास्त टेस्टी लागते. आणि आजची पण खूप छान झालं, सुगंध इतका छान सुटलाय ना. तर अगर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.